आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मोहम्मद सिराज याने पाचव्या कसोटी सामन्यात 14व्या ओव्हरमधील पाचव्या बॉलवर झॅक क्रॉली याला क्लीन बोल्ड करत इंग्लंडला पहिला झटका दिला. यासह तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला. भारतानं इंग्लंडला विजयासाठी 374 धावांचं आव्हान दिलं होतं. इंग्लंडनं प्रत्युत्तरात दुसऱ्या डावात खेळ संपेपर्यंत एक विकेट गमावून 50 धावा केल्या. त्यामुळे आता चौथ्या दिवशी इंग्लंडला विजयासाठी आणखी 324 धावा कराव्या लागणार आहेत. तर भारतीय संघाला मालिका बरोबरीत करण्यासाठी फक्त 8 विकेट्सचीच गरज आहे. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांनी शनिवारी पुरुषांच्या आशिया कप सामन्यांच्या ठिकाणांची घोषणा केली. तथापि वेळापत्रक आधीच जाहीर करण्यात आलं होतं. आशिया कप 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान संयुक्त अरब अमिरातीमध्ये खेळला जाईल. या स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यातील गट सामना रविवारी 14 सप्टेंबरला दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळला जाईल. भारत आणि पाकिस्तानचे संघ स्पर्धेत एकाच गटात आहेत. अशा परिस्थितीत 21 सप्टेंबरला सुपर 4 सामन्यात ते पुन्हा एकमेकांसमोर येण्याची अपेक्षा आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड्स 2025चा फायनलचा सामना काल पार पडला. या अंतिम सामन्यात पाकिस्तान चॅम्पियन्स आणि दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्स हे संघ आमने सामने आले, जिथं पाकिस्तान संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. मोहम्मद हाफिजच्या संघानं 20 षटकांत 5 गडी गमावून 195 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल एबी डिव्हिलियर्सच्या दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्स संघानं सामना 9 गडी राखून जिंकला आणि ट्रॉफीही जिंकली. लॉडरहिल येथील सेंट्रल ब्रोवर्ड रिजनल पार्क स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या दुसऱ्या T20 सामन्यात वेस्ट इंडिजनं पाकिस्तानचा 2 विकेट्सनं पराभव केला आणि 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं 9 विकेट्सच्या मोबदल्यात 133 धावा केल्या, तर वेस्ट इंडिजनं 134 धावांचं लक्ष्य 19.4 षटकांत 8 विकेट्स गमावून पूर्ण केलं. जेसन होल्डरनं 4 विकेट्स आणि 16 धावा काढून वेस्ट इंडिजच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. नुकताच फिडे महिला विश्वचषक 2025 मध्ये नागपूरच्या दिव्या देशमुखने विजय प्राप्त केला. दिव्याने जॉर्जियातील बटुमी येथे खेळल्या गेलेल्या 2025च्या फिडे विश्वचषक स्पर्धेत भारताच्याच ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीला पराभूत केलं. या विजयाने दिव्या देशमुखने देशाची मान उंचावली. या कामगिरीची दखल राज्य सरकारने देखील घेतली. भारताच्या 88व्या ग्रँडमास्टर असलेल्या नागपूरच्या दिव्या देशमुखला महाराष्ट्र शासनानं विशेष सन्मान देऊन 3 कोटी रुपये रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिव्याचा सन्मान करण्यात आला.
मकाऊ ओपन बॅडमिंटन स्पर्धेतील भारताचं आव्हान उपांत्य फेरीतच संपुष्टात आलंय. भारताचा स्टार शटलर आणि राष्ट्रकुल विजेता लक्ष्य सेन आणि युवा खेळाडू थरुन मन्नेपल्ली यांना पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत पराभवाचा सामना करावा लागला. फरहानच्या वेगवान आणि अचूक खेळापुढे लक्ष्य पूर्णपणे निष्प्रभ ठरला. अवघ्या 39व्या मिनिटात संपलेल्या या सामन्यात फरहाननं लक्ष्यचा 16-21, 9-21 असा सरळ गेममध्ये पराभव केला. कुस्तीमध्ये भारताच्या लॅकीनं काल ग्रीसमधील अथेन्स येथे झालेल्या 17 वर्षांखालील जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत 110 किलो वजनी गटात पुरुषांच्या फ्रीस्टाईल रौप्य पदक जिंकलंय. सुवर्णपदकाच्या सामन्यात लॅकीला युनायटेड वर्ल्ड रेसलिंगच्या ध्वजाखाली भाग घेणाऱ्या मगोमेद्रासुल ओमारोव्हकडून 4-6 असा पराभव पत्करावा लागला. महाराष्ट्राच्या मुक्तानंद पेंडसेने you in sports आंतरराष्ट्रीय मानांकन बुद्धिबळ स्पर्धेत 8.5 गुणांसह विजेतेपद पटकावले. आळंदी येथील MIT academy of engineering येथे संपलेल्या या स्पर्धेत मुक्तानंद पेंडसेनं 9 फेऱ्यांअखेर 8.5 गुण मिळवले. अखेरच्या फेरीतील आराना गुप्तासोबतची बरोबरही त्याला जेतेपदासाठी पुरेशी ठरली. त्याला 70,000 रुपये आणि करंडक देऊन गौरवण्यात आलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.